मनसेने सध्या मराठी भाषेसंबंधित आक्रमक पवित्रा घेतलाय. रिझर्व्ह बँकेच्या नवीन गाईडलाईननुसार प्रत्येक बँकेत कर्मचाऱ्यांनी त्या त्या राज्यातील स्थानिक भाषा बोलणे महत्त्वाचे आहे. आता याच मराठी भाषेच्या मुद्द्यावरून मनसे आणि सदावर्तेमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळते. आता या प्रकरणात Sandip Deshpande यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
कायदा सुव्यवस्था
तर पण मुळात प्रश्न असा आहे की कायदा पाळत कोण नाहीये. जो आरबीआयचा कायदा आहे तो त्यांनी पाळावा. मग आम्हाला कायदा हातात घ्यायची गरज नाही. आणि कायदा हातात कधी घ्यावा लागतो? जेव्हा काही लोक मराठी भाषेचा अपमान करतात त्यावेळेला. मला वाटतं जर सगळेजण गोडी गुलाबी राहील तर काय गरज आहे?
मुख्यमंत्री
आणि जे मराठी भाषा बोलणार नाहीत, मराठी भाषेचा अपमान करतील ते महाराष्ट्रद्रोहीच. जो देशाबद्दल वाईट बोलतो तो देशद्रोही, जो महाराष्ट्राबद्दल वाईट बोलेल, मराठी भाषेबद्दल वाईट बोलेल तो महाराष्ट्रद्रोहीच.
काल सदा सरवणकर हे देखील तक्रार करायला गेले होते. राज ठाकरे सदावर्ते
सदावर्ते सदावर्ते.
सदावर्ते.
हे राज ठाकरेंच्या विरोधात तक्रार करण्यासाठी गेले होते. सगळं पाहताना तुमची काय प्रतिक्रिया?
अहो, ज्या माणसाच्या पाठी चार कार्यकर्ते नाही त्यांचं का तुम्ही ऐकता आणि का त्यांच्याबद्दल बोलता, मला काय कळतच नाही.
ते म्हणतात राज ठाकरेंच्या गुंडांना कोणी घाबरू नका.
अरे पण कोण बोलतंय, काय बोलतंय त्याला पण महत्व असतं ना.
पण त्यांनी ना साहेब आपल्याला एका विषयामध्ये समर्थन दिलं. ज्या प्रकारे आपण एस आर ए चा विषय मांडला, ज्या प्रकारे आंदोलन केलं, ते म्हणतात त्या आंदोलनाला आम्ही समर्थन करून मी त्यांच्याबरोबर त्या आंदोलनामध्ये होतो, पण खळ खटकला.
अहो प्रश्न अहो प्रश्न तो नाहीये. प्रश्न असा आहे की आमचा मुद्दा काय तो त्यांना समजलाय का की नाही समजलाय. आमचं म्हणणं आहे जो आरबीआयचा नियम आहे तोच आम्ही सांगतोय ना पाळायला. आम्ही का कायद्याच्या बाहेर जाऊन सांगतोय का? पहिला कायदा काय तो त्यांनी समजून घ्यावा.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.